नमस्कार दोस्तों, संतांची वाणी. आज परमात्मा एक बाबा जुमदेवजी को प्रणाम यावर आपण बोलणार आहोत. यात आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. Welcome. संतांची वाणी यात महान त्यागी संतांची वाणी यात महान त्यागी बाबा जुमदेवजी बद्दल आपण बोलणार आहोत. सत्य सांगणारे म्हणजे संत सद्गुरू हे समाजाचे अखिल मानव जातीला सुरक्षित व आनंदी ठेवण्यासाठी स्वतः कष्ट सहन करून आणि हाल अपमान अनेक संकटांचा सामना करून लोकांना सुखी जीवन जगण्याचा मार्ग दाखविला. जी शक्ती संतांमध्ये असते ती शक्ती सर्वसामान्य व्यक्तीमध्ये नसते. म्हणून म्हटले आहे, पाण्यातला मासा झोप घेतो कसा, जावे त्याच्या वंसा देवाकडे. एक एक गोष्ट समजून घ्यायची आहे. घनाचे घाव सहन केल्याशिवाय दगडाला देवपण येत नाही. त्याचप्रमाणे कठोर तपश्चर्या केल्याशिवाय सत्य मिळत नाही. आणि अशीच तपश्चर्या करणारे आपले जुमदेवजी आहेत. तर कठोर तपश्चर्या केल्याशिवाय सत्य मिळत नाही आणि त्याशिवाय त्याशिवाय कोणीही संत बनत नाही, कोणीही परमात्मा एक बनत नाही. म्हणजे परमात्माची निर्मिती कशी करायची ह्या गोष्टी कोणी सांगू शकत नाही. त्यासाठी हाल अपेष्टा करावंच लागतात. तर इतक्या कठीण गोष्टीवर मात करून, परिश्रम करून बाबा जुमदेवजी यांनी परमात्मा एक म्हणजे ईश्वर एकची निर्मिती केली. सृष्टीची निर्मिती करणारा, सृष्टीची पंचमहाभूतांची निर्मिती करणारा ईश्वर तो वेगळा आणि धर्माची निर्मिती करणारा संत सद्गुरू सद्विचारी व्यक्ती हे वेगळे. बाबा जुमदेवजी यांनी ससद विवेक बुद्धीचा वापर करून मानवी समाजाला आणि या देशाला एक नवीन दिशा दिली आहे. या सत्संगात येणाऱ्या व्यक्तीला अज्ञान, अंधश्रद्धा, पौराणिक रूढी, परंपरा यांच्यापासून मुक्ती मिळते आणि व्यक्ती आत्मनिर्भर होतो. व्यक्तींचा आत्मविश्वास वाढतो. व्यक्तींचा आत्मविश्वास वाढला की भीती, डर, everything you want is on the other side of fear, तर ही भीती दूर होते. बाबा जुमदेवजींनी जे वरदान शक्ती प्राप्त केलेली आहे, सामर्थ्य मिळवलेले आहे, ते बाबा जुमदेवजी हे त्याच्या एकंदरीत तपश्चर्यामुळे मिळवलेले आहे आणि त्यांना बाबा हनुमानजीचे वरदान प्राप्त झालेले आहेत, म्हणजे केलं आहे. आता त्यानुसार त्यांना जे शक्ती मिळालेली आहे त्यामुळेच भूत, प्रेत, लावळीन, कुसरी, ठोकणी अशा पागलपणाच्या गोष्टीपासून भक्तांना सुटका होते अशी भक्तांची श्रद्धा असते.
आणि श्रद्धा नसली तर माणूस अशांत राहतो. तर श्रद्धेमुळे माणसाला सपोर्ट मिळतो, संयम मिळतो. तर मनातल्या भीतीमुळेच माणूस शांत स्वस्थ होऊ शकत नाही. यासाठीच बाबा जुमदेवजी यांनी संतांच्या मालिकेत संतांच्या मालिकेत एक मानाचे स्थान मिळवलेले आहे. अशा या महान मानवांची अशा या महान मानवांची जयंती तीन एप्रिल एकोणीसशे एकवीसला साजरी करतो आणि पुण्यतिथी तीन ऑक्टोबर एकोणीसशे शहाण्णवला चांगली करतो. विसाव्या शतकात जन्मलेले बाबा जुमदेवजीमुळे आज आपण खूप मोठ्या प्रमाणात एकत्र आलेलो आहोत, एकत्र येत आहोत. सर्वत्र गावोगावी परमात्मा एकचे भवन बनत आहेत. अशा पुण्यकर्म करणाऱ्या महात्म्याला प्रणाम. अशा पुण्यकर्म करणाऱ्या महात्म्याला मी प्रणाम करतो आहे. जुमदेवजी को प्रणाम. सत्य, मर्यादा, प्रेम, तीन शब्द, चार तत्व, पाच नियम, परमात्मा एक. बाबा जुमदेवजी को प्रणाम. बाबा जुमदेवजी को प्रणाम.